Amravati येथील जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये जिल्हाधिकारी सौरभ कटियार यांनी पत्रकार परिषदेचं आयोजन केलं होतं. येत्या लोकसभा निवडणुकीच्या पूर्वसंध्येला या पत्रकार परिषदेचं आयोजन करण्यात आलेलं होतं. यामध्ये एकूण मतदात्यांची संख्या, ज्यामध्ये पुरुष मतदाते 9,44,213 तर महिला मतदात्या 89,01,780 इतक्या आहेत. तर अमरावती जिल्ह्यामध्ये तृतीयपंथी मतदारांची संख्या 85 इतकी आहे. एकूण मतदार संख्या 18,36,078 इतकी आहे. यावेळी वेगवेगळ्या वयोगटानुसार सुद्धा यादी जिल्हाधिकारी यांनी प्रसिद्ध केली, ज्यामध्ये मुख्यत्वे करून 18 ते 19 वर्षे, 20 ते 29 वर्षे, 30 ते 39 वर्षे, 40 ते 49 वर्षे आणि 100 वर्षाच्या वर इतके सुद्धा मतदार विस्तृतपणे दर्शविण्यात आलेले आहे. अमरावती लोकसभा परिक्षेत्रामध्ये अमरावती, बडनेरा, तिवसा, दर्यापूर, मेळघाट आणि अचलपूर असे 6 विधानसभा मतदारसंघ अंतर्भूत आहेत. आतापर्यंत घरोघरी जाऊन 85 वर्षे व दिव्यांग मतदारांच्या घरोघरी जाऊन जे मतदान घेण्यात आलेलं आहे त्याची संख्या 1104 इतकी आहे. तर मतदार कर्मचाऱ्यांची संख्या 8982 इतकी आहे. यावेळी सर्व मतदारसंघाची सूची सुद्धा जिल्हाधिकाऱ्यांनी प्रसिद्ध केलेली आहे. एकूण वाहनांची संख्या, EVM मशीनची संख्या ही सुद्धा जिल्हाधिकारी यांनी प्रसिद्ध केलेली आहे. ओळखीच्या 12 पुराव्यांसह मतदान करता येणार आहे, ज्यामध्ये आधार कार्ड, मनरेगा रोजगार पत्रक, बँक किंवा टपाल कार्यालयाने दिलेले छायाचित्र असलेले पासबुक, श्रम मंत्रालयाच्या योजनेअंतर्गत दिलेले आरोग्य विमा स्मार्ट कार्ड, वाहन चालनाचे लायसन्स, स्थानीय खाते क्रमांक म्हणजेच पॅन कार्ड, राष्ट्रीय लोकसंख्या नोंदणी अंतर्गत भारताचे महानिबंधक यांनी दिलेले स्मार्ट कार्ड आणि पासपोर्ट, छायाचित्र असलेली निवृत्ती वेतन विषयक कागदपत्रे, केंद्र सरकार, राज्य शासन, सार्वजनिक क्षेत्र उपक्रम, सार्वजनिक मर्यादित कंपन्या यांनी कर्मचाऱ्यांना दिलेले छायाचित्र असलेले सेवा ओळखपत्र, संसद सदस्य, विधानसभा सदस्य, विधान परिषद सदस्य यांना देण्यात आलेले अधिकृत ओळखपत्र आणि विशिष्ट दिव्यांगत्वाचे ओळखपत्र, ज्याला UDID सामाजिक न्याय व सक्षमीकरण मंत्रालय भारत सरकारच्या वतीने देण्यात आलेले आहे, अशा ओळखीच्या 12 पुराव्यांवरती आपापल्या मतदान केंद्रावरती जाऊन मतदान करता येणार आहे. उपरोक्त माहिती जिल्हाधिकारी सौरभ कटियार यांनी दिलेली आहे.
आता अमरावती जिल्ह्यात उद्या 26 एप्रिलला मतदान होणार आहे. त्यासाठी प्रशासनाने सर्व पातळीवर पूर्ण तयारी केलेली आहे.
आपल्या जिल्ह्यामध्ये 8 विधानसभा मतदारसंघ आहे. त्यापैकी मेलघाटमधले 136 केंद्रासाठी आयोगाने विशेष परवानगी दिलेली होती आणि त्या ठिकाणी आपण 2 दिवसापूर्वी म्हणजे परवा काल पोलिंग पार्टी रवाना केली. तर 136 पोलिंग पार्टी काल रवाना झाली आणि उर्वरित सर्व पोलिंग पार्टी आज रवाना होत आहे. सध्या त्यांच्या डिस्पॅचचं काम सध्या सुरूच आहे. आपले अमरावती जिल्ह्यात टोटल 2672 केंद्र आहे आणि सर्व केंद्रावर 136 पकडून आज पोलिंग पार्टी रवाना होत आहे. प्रत्येक पार्टीला सर्व इलेक्शन मटेरियल देण्यात आलेलं आहे. EVM मशीन्सची कमिशनिंगसुद्धा अमरावती जिल्ह्यात 18-19 तारखेला होती आणि मोर्शी आणि धामणगाव ACमध्ये 20-21 तारखेला होती. तो सर्व EVM प्रिपरेशनसुद्धा आपले जिल्ह्यात झालेली होती अगोदर. आज त्यांना EVM machines with material दिला जाते. जे कर्मचारी इलेक्शन ड्युटीवर आहे, पोलीस कर्मचारीसुद्धा जे इलेक्शन ड्युटीवर आहे त्यांना पोस्टल बॅलेट आणि EDC दोन पर्याय देण्यात आलेले होते. दोन्ही पर्यायाच्या माध्यमातून त्यांना मतदान करता येत आहे. अमरावती जिल्ह्यामध्ये उद्या ज्या ठिकाणी आठवडी बाजार भरते ते सुद्धा आता पुढे ढकलण्यात आलेली आहे, रद्द करण्यात आलेली आहे उद्याच्या दिवशी. अमरावती जिल्ह्यात ड्रायडेसुद्धा डिक्लेअर करण्यात आलेला आहे. या व्यतिरिक्त शासनामार्फत परिपत्रक आहे, शासकीय लोकांना तो मतदानासाठी सुट्टी दिली जाते. याचसोबत जे कामगार आहे, जे खाजगी कारखान्यामध्ये, इंडस्ट्रीजमध्ये, कंपनीमध्ये, दुकानामध्ये काम करतात त्यांनासुद्धा शासन परिपत्रकानुसार सुट्टी देणे आवश्यक आहे मतदान करण्यासाठी. तो अमरावती जिल्ह्यामध्ये जेवढे दुकानं, रेस्टॉरंट किंवा कारखाने, इंडस्ट्रीज आहे त्यांचे कामगारांना आणि इतर लोकांनासुद्धा सुट्टी देणे मतदानासाठी आवश्यक आहे सर्वांना. आपल्याकडे उद्या सकाळी 7 ते संध्याकाळी 6 वाजेपर्यंत मतदान होणार आहे. 7 वाजता मतदान सुरू होईल. त्याची 90 मिनिट पूर्वी, 1.5 तासापूर्वी मॉकपोलची प्रक्रिया सुरू केली जाणार आहे. त्या ठिकाणी जे पोलिंग पार्टीचे प्रतिनिधी आहेत ते सुद्धा उपस्थित राहू शकतात आणि मॉकपोलची प्रक्रिया बघू शकतात आणि खात्री करू शकतात की मशीनचा नंबर बरोबर आहे की नाही आहे. त्याची लिस्टसुद्धा त्यांना याच्या पूर्वीच कळवण्यात आलेली आहे आणि मतदान करूनसुद्धा ते बघू शकतात. त्याच्यानंतर 7 वाजेपासून मतदान सुरू होणार आहे 6 वाजेपर्यंत. संध्याकाळी 6 वाजेपर्यंत जेवढे लोक राहणार आहे त्या ठिकाणी मतदान केंद्रावर मतदानासाठी त्यांना सर्वांना मतदान करण्याची संधी राहणार आहे, त्यांना टोकनसुद्धा दिले जाणार आहे.
प्रत्येक मतदान केंद्रावर बेसिक सोयीसुविधा जसे पाण्याची व्यवस्था, मेडिकल किट, शेडची व्यवस्था, वॉशरूमची फॅसिलिटी हे सगळं देण्यात आलेलं आहे. कुठलेही मतदाराला कुठल्याही प्रकारची अडचण येणार नाही ह्याची दक्षता प्रशासनाने घेतलेली आहे. सध्या ऊनसुद्धा खूप वाढत आहे, यामुळे प्रत्येक केंद्रावर शेडची व्यवस्था करण्यात आलेली आहे, पाण्याची व्यवस्था आणि मेडिकल किट पोलिंग पार्टीसोबतच देण्यात आलेली आहे. 50% मतदान केंद्रावर वेबकास्टिंगची सुद्धा फॅसिलिटी करण्यात आलेली आहे. त्याची फीड आमच्याकडे सुद्धा इथे राहणार आहे आणि प्रत्येक AROच्या स्तरावर सुद्धा राहणार आहे. या प्रकारे सर्व प्रकारची तयारी करण्यात आलेली आहे. आता आवाहन करायचे आहे सर्व नागरिकांना की उद्याच्या दिवशी अमरावतीच्या जिल्ह्याचे सर्व नागरिकांना येऊन मतदान करायचे आहे.